नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यात तब्बल आठ महिन्यानंतर एका कोरोनाग्रस्ताची नोंद झालेली आहे. एकवीस वर्षीय तरुण अमरावती येथील सुपर स्पेशालिटी रुग्णालयात दाखल होता. त्याचा अहवाल शनिवारी पॉझिटिव्ह आल्याने जिल्ह्यात पाच मे दोन हजार तेवीस नंतर पहिल्यांदाच कोरोना संक्रमिताची नोंद झालेली आहे. मित्रांनो, धामणगाव तालुक्यातील हा रुग्ण आहे. अन्य आजारासाठी तो सुपरमध्ये दाखल झाला होता. संक्रमित झाल्यानंतर त्याला कोरोना रुग्णांसाठी असलेल्या दहा नंबरच्या वार्डात उपचारार्थ ठेवण्यात आलेले आहे. त्याची प्रवासाची पार्श्वभूमी नसली तरी त्याच्या संपर्कातील लोकांचे नमुने घेण्यात येणार आहे. त्याला कोरोनाची फारशी लक्षणे नसल्याची माहिती आरोग्य विभागाने दिली. मित्रांनो, अमरावती जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेमार्फत नऊ नमुने तपासणीला पाठवण्यात आले होते. त्यामध्ये एक पॉझिटिव्ह नोंदवला आहे. हा नमुना आता जिनोम सिक्वेन्ससाठी पाठवण्यात येणार आहे. त्यानंतर हा कोणता व्हेरियंट आहे याची माहिती मिळेल, अशी माहिती विद्यापीठ लॅबचे समन्वयक डॉक्टर प्रशांत ठाकरे यांनी दिली आहे. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.